हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला रसाबरोबर खाण्याचे धीरडे बनवून दाखवते. हे हे गव्हाचं पीठ आहे, हे ज्वारीचं पीठ आहे, हे बेसनाचं पीठ आहे. ह्याच्यामध्ये मिरची टाकली, ओवा टाकलाय, हळद टाकली, काळा मसाला टाकलाय, सब्जी मसाला टाकलाय, थोडा थोडे जिरे टाकले, साबूत साबूत जिरे तर दाताखाली चांगले लागले का चांगले लागते तर. आणि हे कोथिंबीर टाकली फ्रेश. तुम्हाला पाहिजे असेल तर हिरवी मिरची ठेचून टाकू शकता. मी लसणाच्या सात आठ कळ्या टाकल्या त्याच्यामध्ये ठेचून, लसूण मात्र टाकले. आता हे सगळे मिक्स करून घेते आणि धीरडे करताना दाखवते. हे मिक्स करून पंधरा ते वीस मिनिट भिजू द्यावं लागतं. तुम्ही नुसत्या बेसनाचे सुद्धा करू शकता बरं का, नुसत्या बेसनाचे पण छान होते, पण पातळ होत नाहीत. आता हे बघा, हे ते तव्यावर टाकलाय मी धिरडा. आता हे उलटून घ्यायचं बरं का. एखादे चिटकते पण बारीक फट गॅस असला की गॅस चांगला मध्यम मीडियम चांगला करायचा, गॅस बारीक करायचा नाही हो का. उलटून घेतला तो काही पळी आहे, ह्या पळीने टाकला आणि पळीनेच पसरला. आणखी मी तुम्हाला करून दाखवते. हे गाईसाठी केले ना, गाय कुत्रं कावळे त्यांच्यासाठी छोटे छोटे केले. आता हे हे जेवायला केले मोठं. माझ्याकडे नैवेद्य नाही दाखवायचा आज, म्हणून मी ह्याच्यात लसूण टाकलाय बरं. अडचण आलेली थोडी, ते नैवेद्य दाखवायचं नाही. आता हो काय छान भाजायचं. तुमच्याकडं खुसखुशीत खात असतील तर जास्त पातळ करा, माझ्याकडे खुसखुशीत आणि जास्त पातळ खात नाही म्हणून मी थोडा जाड केलाय. आणि शिळा भात होता थोडा, ती पण ह्याच्यामध्ये टाकला बरं. गिंची एवढाच होता, ते मिक्सरमधून काढला आणि त्याच्यामध्ये मिक्स केला. छान भाजायचा बरं का, पोटाला पचत नाही. ओवा वगैरे छान व्यवस्थित टाकायचा. जास्त असला तर एक एक चमचा सुद्धा टाकायचा, कारण मी अर्धा अर्धा चमचा टाकला. दोन तीन माणसं खाण्यापुरते अर्धा अर्धा चमचा टाकला. ह्याच्याकडे पोळी घेत नाहीत पुन्हा कोणी. रस केला ना की रसाबरोबर हेच खाते तर. आता बघा किती छान क्रिस्पी भाजलाय. आणखीन तुम्हाला एक करून दाखवते मी आता. तेव्हा का अगोदर ह्याच्यावर तेल लावलं, परत हे मिठाचं पाणी तयार केले मी, ते लावलं आणि तवा पुसून घेतला. तवा पुसून घ्यायचा आणि आता बघा ह्याच्यावर असं टाकायचं.
वरून टाकायचं थोडं, म्हणजे ते छान जाळीदार बनते. आता हो का, आपल्याला पातळ करायचं असलं तर पातळ करायचं, जाड करायचं असलं तर जाड करायचं. खूप पौष्टिक असते बरं का. तिन्ही पिठं असते त्याच्यामध्ये, बेसन, ज्वारी. तुमच्याकडे नाचणीचं असलं तर नाचणीचा करा, ज्वारी हे बेसन टाका आणि नाचणीचा करा. हो का, असा करायचा. जास्त पातळ करू नका, जास्त पातळ केलं की ते हे होते हो का, असं उचललं जाते हो का. आता ह्याला चांगलं वाळू द्यायचं. मग चांगलं वाळून झालं की ह्याला तेल लावायचं थोडं वरून, चांगलं भाजू द्यायचं. असं चांगलं भाजलं ना वरून हो का, असं ओलं राहिल्यावर तेल लावू नका, चांगलं भाजू द्या. आणि तो का त्याला तेल सोडा असं साईडला, असं साईडने तेल सोडा आणि वरी पण थोडं लावा, म्हणजे चांगलं भाजलं जाते खाली. खाली खालची बाजू आपण वरची बाजू खाली केली ना की छान भाजलं जाते. आता छान निघते, त्याला काही लागत नाही उशीर निघायला. हो का, मस्त निघते. आता ह्याला थोडं बारीक करते, का तर भाजलं गेलं हे खालून, परत त्याला ना एखाद्या वेळेस जळते. हो का, हो का, किती छान भाजलं गेलं. असं लाल क्रिस्पी होऊ द्यायचं. तव्याला अगोदर तेल लावायचं, परत मिठाचं पाणी टाकायचं आणि परत हे पुसून घ्यायचं, तवा चांगला पुसून घ्यायचा आणि परत हे टाकायचं. हे केलेलं तयार प्रेमिक्स तयार हे केलेलं आहे ना, तयार केलेलं त्याचं ते टाकायचं. बेटर तयार करून ठेवलं ना पातळ, ते टाकून घ्यायचं. आता हो का छान भाजायला टाकताना तव्या तव्यावर टाकताना गॅस बारीक नाही करायचा बरं. तुम्हाला पाहिजे तर वाटीने टाकू शकता, चमच्याने येत नसलं तर. जसं येईल तसं करायचं. हे धीरड रसाबरोबर खूप छान लागतंय. गोड सुद्धा होते बरं का. गोड कसे करायचे तर नुसत्या गव्हाच्या पिठाचे करायचे. गव्हाच्या पिठामध्ये गूळ टाकायचा, चासणी करून गूळ पातळ करायचा आणि त्याच्यात गव्हाचं पीठ मिक्स करायचं. आपण गुलगुलेला कसं करतो तसं, आणि ते करायचे. ते पण छान होते बरं का. लहान लहान मुलांना तर खूप आवडते बघा ते. भाजून झाले खालून सुद्धा, थोडं चांगलं भाजू देते. आटू चांगलं भाजलं ना तर चांगलं लागतं हे आणि पोटाला पण पचते. त्याच्यात पिठं असतात ना टाकलेले सगळे. हो, छान भाजलं काय.
आता हे अशी घडी करायची. कांद्याने पण ह्याला तेल लावतात बरं का. कांदा फोडायचा अर्धा आणि त्याच्याने तेल लावायचं. माझी जर ही तिखट धिरड्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही धिरड्याची रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.